नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Kimaya चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण एक खूप कॉमन पण खूप जड विषयावर बोलणार आहोत. घरचे लोक समजून घेत नाहीत. आपल्यापैकी कित्येक जण हे रोज अनुभवत असतात. काही सांगितलं की समजून घेत नाहीत. आपल्या भावना, आपले स्वप्न, आपली मेहनत सगळंच जणू दुर्लक्षित होत असतं. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. तर समस्या नेमकी काय आहे, का हे लोक आपल्याला समजून घेत नाही, हे आपण पहिले तर जाणून घ्यायला हवं. कधी कधी आपल्याला घरातील लोकांवर प्रेम असतं, काळजी असते, पण तरीही का या लोकांना आपल्या मनातलं समजतच नाही? तुम्ही काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असता किंवा प्रयत्न केलेला असतो, जसं की काम किंवा तुम्हाला एखादा नवीन बिझनेस करायचा आहे किंवा तुम्हाला यूट्यूब यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे उदाहरणार्थ, किंवा तुम्हाला काही इतर गोष्टी शिकायचा आहे किंवा तुम्हाला कॉलेजचं असो किंवा इतर काही तुम्हाला वेगळा जॉब करायचा आहे, तुम्हाला त्या जॉबमध्ये आवडत नाही, तुम्हाला ते काम आवडत नाही, तर त्यांची तर पहिली प्रतिक्रिया येते, यात काय आहे, सगळेच तर करतात, वेळ वाया घालवू नको, तुझ्यामध्ये तुझ्यामुळे तर आता घरातच बदल झालेला आहे, तू नेहमी असंच करते, तू ऐकूनच घेत नाही. हे ह्या असले शब्द ऐकून ना मन खूप दुखतं, कारण आपण चुकीचं तर काही करत नसतो, फक्त स्वतःसाठी काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करत असतो. पण त्यांच्या या अशा गोष्टीने आपलं मन मात्र आतले आत झुरत असतं. तर त्यांचाही यामागे वेगळा इंटेन्शन नक्कीच नसतो, कारण की ते आपले घरातले लोक असतात. त्यामुळे त्यांचं असं वागण्यामागे कारण नेमकं काय असतं हे आपण समजून घ्यायला हवं. बहुतेक वेळा घरचे लोक वाईट नसतात, फक्त जुने विचार मात्र असतात, भीती असते, अनिश्चितता असते, यामुळे ते आपल्याला रोखतात आणि त्यांच्याकडे बरेचसे अनुभव देखील असतात, त्यामुळे देखील ते आपल्याला काही गोष्टींविषयी हे करू नको, ते करू नको म्हणून सांगत असतात. तर त्यांना बदलाची भीती असते, त्यांना वाटतं तुम्ही अपयशी व्हाल आणि दुखावाल, समाज काय म्हणेल याची त्यांना चिंता वाटते आणि कधी कधी त्यांना आपण किती बदललो आहोत हे पचत नाही. कदाचित ते व्यक्त करू शकत नाहीत, पण त्यांची पद्धत चुकीची असली तरी इंटेन्शन वाईट मात्र नक्कीच नसते. मग त्यावेळी आपण नेमकं काय करायचं? तर पहिली गोष्ट म्हणजे पहिल्यांदा स्वतःला समजून घ्या. तुम्ही जे करत आहात ती योग्य आहे की नाही एकदा नक्की तपासून पहा. ते तुम्हाला समाधान देतं का? जर उत्तर यातून येस निघत असेल, हो निघत असेल तर अजिबात थांबू नका.
घरच्यांशी शांतपणे बोला. एकदाच नाही, तीन, चार, पाच वेळा त्यांना समजावून सांगा, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मला यातूनच समाधान मिळतंय आणि मी यातून पुढे जाऊन काहीतरी करू शकते. मी प्रयत्न करू इच्छिते. का तर जरीही ते समजत नसतील तर मग मात्र तुमचं काम दाखवा, बोलणं नाही. लोक बोलण्यापेक्षा परिणाम पाहून जास्त पटतात. फक्त सुरुवात करत राहा. लहान स्टेप्स, लहान प्रोग्रेशन, पण सतत नेहमी काम करत राहा आणि त्याचा रिझल्ट त्यांना दाखवून द्या. मनात राग ठेवू नका. कधी कधी घरचे बदलायला वेळ घेतात. तुम्ही तुमचं काम करत राहा. हळूहळू तेही समजू लागतात. जर तुमची सुद्धा अशीच परिस्थिती असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुमची आहे. तुमची स्वप्न तुम्हालाच पूर्ण करायची आहेत आणि तुमचा आनंद तुम्हीच निर्माण करणार आहात. घरचे समजले तर खूप छान, नाही समजले तरी तुमचे पाय मात्र थांबू देऊ नका. सुरुवात करा, पुढे चालत राहा. एक दिवस तेच लोक तुम्हाला अडवणारे तुमच्यावर अभिमान करतील की बघा आमच्या मुलाने, आमच्या मुलीने किंवा तुमचे इतर कोणी नातलग असतील त्यांना तुमच्यावर प्राऊड होईल. त्यामुळे अजिबात थांबू नका आणि घरच्यांना समजवण्याचा प्रयत्न मात्र नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि चॅ व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.